काय म्हणता महाराष्ट्र? नमस्कार मंडळी, मी आहे तुम्हा सर्वांची होस्ट आणि दोस्त रुपाली सपकाळ आणि तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच आशाकिरण क्लिनिक या चॅनलवर, डॉक्टर उमेश मुंदडा यांच्या चॅनलवर. तर आज आपण खूपच अत्यंत इम्पॉर्टंट विषय घेऊन आलेलो आहे, म्हणजेच सेक्स अवेअरनेस. आपल्या समाजामध्ये ह्या टॉपिकबद्दल खूप टॅबू आहे, अजून पण लोक ओपनली चर्चा करत नाही, पण आजच्या जनरेशनला आणि जे नवीन जनरेशन जे येत आहेत त्यांच्यासाठी हे खूप खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्यासाठीच तर आज आपल्यासोबत आहे सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट म्हणजेच डॉक्टर उमेश मुंदडा. नमस्कार डॉक्टर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
तर डॉक्टर साहेब, मी पाहू शकते की खूप सारे प्रोडक्ट्स इथे टेबलवर ठेवलेले आहेत, पण एका हॅपी फॅमिलीसाठी किंवा एक हॅपी मॅरिड लाईफसाठी हे कसे फायदेशीर ठरतील?
बरोबर आहे. आमच्याकडे जे लैंगिक समस्यांचे जे पेशंट येतात त्यांना जनरली 90% ErectileDysfunction आणि प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे पेशंट असतात आणि काही लोकांना स्मॉल पेनिसबद्दल पण प्रॉब्लेम असतात.
हो.
त्यासाठी आता आमच्याकडे बघा, हे अल्फा पंप आहे. हा अल्फा पंप जो आहे हा पेनाईल एक्झरसाईज म्हणून आम्ही ॲडवाईस करतो आणि हे प्रत्येक पेशंटला पण आम्ही ॲडवाईस करतो आणि प्रत्येक पेशंटला आम्ही देतो, कारण याचे दोन ॲडव्हान्टेज आहे.
हां. हां.
एक तर एक खूप चांगलं मटेरियल सिलिकॉन मटेरियलचं बनलेलं आहे, Very easy to operate आहे आणि इझी टू ऑपरेट असल्यामुळे काय आहे की तुम्हाला व्हॅक्यूममुळं, व्हॅक्यूम सकिंगमुळं आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढून आपली जी काही कमजोरी असते ते दूर करण्यासाठी नक्कीच हे Vacuum therapy मदत करतं.
okay. ओके.
जर डायबिटीजमुळे आलेल्या इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी किंवा इतर इंद्रिय समस्यांसाठी किंवा काही लोकांना इंद्रियामध्ये गाठी होऊन जातात, त्या गाठी दूर करण्यासाठी नक्कीच या पंपाचा बेनिफिट होतो.
हं, हं. हं. हं.
हे जो पंप आहे हा आम्ही 20 मिनटं सकाळी आणि 20 मिनटं संध्याकाळी आम्ही ॲडवाईस करतो यूज करायला. Minimum 6 month to 1 year use करावं लागतं.
पण रोज म्हणजे 1 इयरसाठी रोज?
डेली 20 मिनटं, हो, डेली यूज 20 मिनटं सकाळी आणि 20 मिनटं संध्याकाळी आपले खालची प्युबिक हेअर्स काढून त्याला यूज करावं लागतं.
हं, हं, हं. हं. ओके.
हे व्हॅक्यूममुळं एकदम रक्तपुरवठा चांगला येऊन जातो आणि ज्या लोकांना परफॉर्मन्स अँझायटी असते, ज्यांना असं वाटतं की आपलं ErectileDysfunction होईल आज रात्री, तर त्यासाठी जर इंटरकोर्स करण्याच्या अगोदर, समागम करण्याच्या पूर्वी जर 15 मिनिटापूर्वी याने जर व्हॅक्यूम थेरपीनं जर थोडं पेनिसला एक्झरसाईज दिलं तर नक्कीच त्याला इरेक्शन चांगलं येण्यास मदत होते.
हं. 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 हो, व्हेरी नाईस. म्हणजे खूप हेल्पफुल प्रॉडक्ट आहे ज्या लोक हं.
व्हेरी हेल्पफुल प्रॉडक्ट जे की आमच्या क्लिनिकमध्ये आम्ही 40 वर्षापासून वापरतो आहे. याचे कोणतेही दुष्परिणाम पण नाही आहेत.
ओ वाव! आणि म्हणजे 1 वर्षापर्यंतच यूज करायचं आहे की जर म्हणजे समजा
नाही, जर मधूनमधून जर तुम्ही ते कालांतराने वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष मधूनमधून यूज केलं तरी पेनिस हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी, जसं आपण जिममध्ये जाऊन आपण ईच अँड एव्हरी बॉडी पार्टला आपण मसाज एक्झरसाईज करून घेतो, पण पेनिस एक्झरसाईज आपल्या जिममध्ये होत नाही.
ओके. हं. हो. हो. नाही.
तर पेनिस एक्झरसाईज तुम्हाला घरच्या घरीच करावं लागते आणि त्यासाठी आम्ही याला पेनिस जिम म्हणतो.
हो. ओ नाईस. म्हणजे ओके.
हां, it's very good.
आणि असं काही आहे की ह्याच ब्रॅकेट, एज ब्रॅकेटचीच लोक वापरू शकता, असं काही आहे यासाठी?
नाही, वयाच्या 20व्या वर्षापासून तर 80 वर्षाच्या लोकांपर्यंत पण हे पंप वापरू शकतात आणि आम्ही देतो पण.
ओ.
कारण की 70-80 वर्षामध्ये जेव्हा खूपच पेनिस फ्लॅसिड होऊन जातं आणि त्याची केव्हा न केव्हा इच्छा असतेच त्यांची, मरेपर्यंत माणसाची सेक्स करण्याची इच्छा असते, तर तेव्हा आम्ही हा पंप त्यांना ॲडवाईस करतो, जेणेकरून त्यांना समागमाच्या पूर्वी 15-20 मिनटं जर त्यांनी पेनिसला इरेक्ट केलं तर त्यांना 50% यांनी आणि 50% आपल्या हार्मोन्सनी त्यांना प्रॉपर इरेक्शन येऊ शकतं.
हो, खूप इंटरेस्टिंग. आणि प्राइस पॉईंट जर आपण वार्ता केली तर
It is costing 6,000. It is a imported product.
Okay.
Imported असल्यामुळे थोडं महाग आहे त्याला, म्हणजे ड्युटी वगैरे सगळ्या लागतात आणि हे चांगल्या क्वालिटीचं आहे. तर ऑनलाईनला भरपूर अवेलेबल आहे, पण थोडं तकलादू क्वालिटीचे असतात.
हो.
आम्ही चांगलं निवडलेलं आहे. स्वतः मी म्हणजे चायनाला जाऊन चायनातून बनवून घेतलेलं आहे आणि माझ्या क्लिनिकसाठीच बनवून घेतलेलं आहे. हे अल्फा पंप जर तुम्हाला पाहिजे असेल तर केवळ माझ्या क्लिनिकला अवेलेबल पण आहे.
पण असं काही वॉरंटी वगैरे काही आहे?
6 मंथ आमची गॅरंटी वॉरंटी असते.
ओ लवली, छान. म्हणजे कधी काही त्याआधी समजा दुरुस्त करावं लागलं किंवा बंद पडलं?
Yes. Yes, काहीच नाही, आम्ही डायरेक्ट चेंज करून देतो. विदिन स्पॅन 6 मंथ जर खराब झालं तर आम्ही बदलूनच देतो.
ओ नाईस.
जर म्हणजे वापरायचं म्हटलं तर एक ते प्लस बटन आहे.
ओके.
हे प्लस बटन जर आपण प्रेस केलं तर हवा सक होते आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रॉपर इरेक्शन मिळतं.
ओके.
जसं आता हे असं जर आपण लावलं तर आपलं पूर्ण आपल्याला इरेक्शन मिळतं आणि त्याच्यानंतर एक 2 ते 3 सेकंदातच हे जे पूर्ण आता हे पूर्ण व्हॅक्यूम क्रिएट करतं.
It's
हे व्हॅक्यूम क्रिएट केल्यानंतर नंतर हे मायनस करायचं, पूर्ण जितकं प्लस केलं तेवढं.
हां.
20 मिनटं सकाळी आणि 20 मिनटं संध्याकाळी याच्यामध्ये इंद्रिय ताठरत्या अवस्थेमध्येच ठेवायचं आणि 20 मिनिटांनंतर हा जो सेंट्रलचा वॉल आहे, या वॉलच्या बटनला जर प्रेस केलं तर हवा निघून जाते आणि जर इन बिटवीन काही जर त्रास झाला तर इमिजिएट मतलब आपण हे काढू शकतो, तर म्हणजे हवा निघून जाते, तो त्रास काही होणार नाही.
ओके. हां, निघून जाईल. ओके. हां, एअर सक्शन पंप म्हणू शकतो आपण त्याला.
येस. एअर सक्शन पंप म्हणा किंवा पेनाईल जिम म्हणा किंवा Vacuum therapy device म्हणा, it is a very useful device which is available in my clinic.
हां. Oh wow, lovely lovely.
आणि याचा खरोखर तुम्ही बेनिफिट घ्यायलाच पाहिजे लोकांनी, कारण की आजपर्यंत 1 लाखाच्या वर पंप मी विकलेले आहेत.
Oh wow.
हां.
प्रेक्षकांना तुम्ही ऐकलंय ना, डॉक्टरांनी खूप चांगल्यापैकी आपल्याला पंपची इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि 40 इयर्स पासून आपण आपल्या क्लिनिकचा हा हॉट सेलिंग प्रॉडक्ट सुद्धा म्हणू शकतो. प्रॉडक्ट म्हणण्यापेक्षा तुमच्या गरजेसाठी हे निवारण आहे हे तुम्ही समजून याला नक्कीच म्हणजे याची इन्फॉर्मेशन काढा. आणि आमची क्लिनिक 6 सिटीजमध्ये लोकेटेड आहे, पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर, कोल्हापूर आणि संभाजीनगर.
कोल्हापूर, नगर. येस.
तर प्रेक्षकांना तुम्ही पाहिलंच आहे की हा नंबर 1 हॉट सेलिंग प्रॉडक्ट आहे. म्हणजे जर तुम्ही अशा काही प्रॉब्लेमला तुम्ही प्रॉब्लेम फेस करत आहात तर त्यासाठी हे नंबर 1 सोल्युशन आहे. तर डॉक्टर, मला हे विचारायचं आहे, हा प्रॉडक्ट फक्त क्लिनिकमध्ये मिळेल की ऑनलाईन किंवा कुठे पण मिळू शकतो आपल्याला?
नाही, हा माझ्या क्लिनिकला तर उपलब्ध आहेच आणि आमची वेबसाईट आहे ashakiransexclinic.com. त्याच्यावर पण आम्ही हे प्रॉडक्ट मतलब बाय कुरिअर सर्व्हिस किंवा बाय पोस्ट आम्ही पाठवू शकतो.
म्हणजे तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही कोणात असाल किंवा महाराष्ट्रात सोडून भारताच्या कोणत्याही कोणात असाल तर आमची जी क्लिनिकची वेबसाईट आहे www.ashakiransexclinic.com, त्याच्यावर तुम्ही इतर प्रोडक्ट सुद्धा पाहू शकता आणि त्यापैकी आमचा हॉट सेलिंग प्रॉडक्ट म्हणजेच हे अल्फा पंप, तेही तुम्हाला मिळू शकतं.
आशा किरण clinic. येस.